हे दोन घेतलेत आणि येलोवाले दोन, येलोवाला दोन. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. तर गणपतीच्या पूजेचा सामान राहिला आहे, जसं अगरबत्ती, धूप वगैरे आहे ते राहिलं आहे, ते आणलं नव्हतं मी, तर ते आणायला जाणार आहे. आणि मी तुम्हाला दाखवेन की आम्ही काय काय घेतलं आहे आणि नालासोपाऱ्याला आम्ही कुठं फिरलो आणि ग तिथं मार्केट कसं होतं. कारण की ह्या टायमाला आम्ही मस्जिद बंदरला गेलो नाही, लोहार चाळीला, नाहीतर आम्ही दरवर्षी जातो तिकडे, पण ह्या वर्षी काय जायला मिळालं नाही. तर शैलेशने सांगितलेलं की नालासोपाऱ्याला चांगलं मार्केट आहे, तर आपण तिकडे जाऊ. तर मग आम्ही गेलेलो संडेला संध्याकाळी. तर तिथून काय आणलं तेही तुम्हाला मी दाखवेन आणि कुठल्या कुठल्या गोष्टी तिकडं बघायला मिळाल्या त्याही मी तुम्हाला सांगेन. मंडळी, नालासोपारा स्टेशनला उतरून पुढे चाललो आहे मी आणि शैलेश.
विरारच्या ब्रिज खाली जायला पाहिजे तिकडे, विरारच्या ब्रिज.
हां, तर मंडळी पोचलो आम्ही आणि तुम्हाला समोर दिसतात बघा छान छान माळा आहेत. हे नालासोपाराचं मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे आणि मी पण पहिल्यांदाच आलो आहे. शैलेश मला घेऊन आला इकडे. हे बघा तुम्हाला दिसतात लोकं पण आहेत इकडे. शैलेश आहे. ह्या गोंड्यांच्या माळा बघा, भारी माळा आहेत. हे बघा, मला वाटतं सात सात आठ फीट असतील. हे बघा. हां, हे घेतोयस?
एकशे एकशे साठ रुपये.
कितीला आहे? एकशे साठ. तू ती गोंड्यांची माळ घेणार आहेस? हे पण मस्त मस्त तिकडे एकदम. हां, हे घेतोयस? म्हणजे दोन आहेत या. अच्छा, जोडी आहे.
अरे गाडी पे बाईक पे फोर व्हीलर लाया नहीं हम लोग.
हे पण मस्त आहे.
एवढा काय फरक नाही पडत रे.
हे मोठं मार्केट आहे इकडे.
आता करू शकतो नाही. माझ्याकडे कुठल्या पिंक आणि कुठल्या
हाय म्हणजे हाय तुझ्याकडे घरी असलं?
ते हे घ्या,
झालं काय नाही आता राहिलंय.
हा हे पण चांगले आहेत.
हा ह्याच चांगले आहे.
हे पण चांगले वाटत आहेत. साडेतीनशेला जोडी.
हम्म.
खाली हे पण आहे ना.
कितना फीट का ये? ये छः फीट का. तू घेते असं मा माळा घेतोय का?
नाव
हा, पचास का दो आहे का? अरे चांगलं आहे, पन्नासचे दोन आहे. हा, मग मी घेतो. हे दोन घेतलेत आणि येलोवाले दोन. हा, येलोवाला दोन आणि माझ्याकडे घरी आहेत तीन. हे छोटा आहे रे.
कौन सा?
ये ते छोटा है.
वही साइज का आता है, वही साइज का आता है.
हाँ नहीं, देख, ये देख, ये देख, छोटा है. तर मंडळी हे घेतले चार, शैलेशने पण घेतलंय. तू काय लाईट वगैरे घेणार आहे?
बघूया आता, बघूया तिकडे.
हा, तर मंडळी तुम्हाला इकडे दिसतंय बघा, छान छान असे मकर आहेत आणि खास आकर्षण होतं ते हे. हे बघा तुम्हाला दिसतंय बघा, पाणी आहे आणि मस्त लाईटवरती बघा काय सजवलंय ते. हे बघा तुम्हाला दिसतंय. आणि हे आहे साडेसात हजाराचं मकर. हे बघा मस्त. आणि वरती आहे ती तोरणं.
ये आ जाएगा आराम से. वो शॉर्ट टी शर्ट है, मैं इसके लिए तो आपको बड़ा दे रहा हूँ, तो आप बड़ा मना कर. नहीं नहीं, क्योंकि यही चौबीस नंबर ही है.
ये कितने वाला है?
ये साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ. और ये बड़ा?
बड़ा वाला साढ़े आठ सौ का है.
ये फूल का माल कैसा है?
तीस रुपये पीस.
एक तीस रुपये. तर मंडळी पुढे चाललोय, शैलेशला काय कंठी घ्यायचे आणि बघू मला पण आवडली तर मी घेईन. आणि इकडे कितीला आहे?
तीनशे बोलतो रे.
तीनशे. तीनशे.
भारी वाटते रे हे, भारी वाटते, भारी वाटते.
हा, पण तुझा गणपती केवढा आहे? होईल त्याला?
तेवढीच आहे माझं काय.
हा हा मग घे.
हे ले हे भारी आहे.
आपण भारी वाटतोय.
एवढा मोठा गणपती आहे.
ए दादा, हा कितीला रे? दोनशे रुपयाला कमी नाही करणार काय?
कमी नाही हो, कमी तिथे आम्ही
का कर ना कमी.
गेला कुठे गेला तो त्याचा तीनशेला, तो दीडशेला. याच्याकडे हे आहे का रे? अरे इंद्र, याच्याकडे हा आहे.
हा तू काय विकायला बसलायस का? तू काय सांगशील सगळेच घ्या.
वजन चालेल चालेल, वजन चालेल ना?
दीडशेला दे, दीडशेला.
ते तीनशेला घ्या.
अरे दीडशेला दे, दीडशेला दे.
ते वजन चालेल ना?
तर मंडळी आपल्याला दादाने दिले दीडशे रुपयाला.
सांगू नको त्यांना.
हा? तर मंडळी कंठी घेतले आणि आता चाललोय पुढे. हे लोकांची गर्दी बघा, पुढं बघ पुढं. तर मंडळी थोडं पूजेचं सामान आणायचं आहे, तर तिकडेच चाललोय, स्टेशनला आलोय. थोडंसं अगरबत्ती वगैरे. तर मंडळी आपण घेतलेले तिकडे गणपती बाप्पासाठी मोदक कडक बुंदीचे आणि ही आहे शेवबुंदी. आपल्याला काजू मोदक पण घ्यायचे होते, तेही घेतलेत. हे बघा, हे दुकान एकदम पूर्ण खाऊने भरलेलं आहे, तुम्हाला दिसतंय बघा. फरसाण, चिवडा, हे मोठे लाडू कडकवाले. हे बघा, हे मोदक आहेत. हे बघा, एकवीस काजू मोदक. आणि हे आपण घेतलेले आहेत लाडू शेवबुंदीचे ऋषी डेअरीमधून, ते आपल्याला गावाला घेऊन जायचं आहे. तर मंडळी चाललोय घरी आणि इकडं पूजेचे सामान घेऊन झाले. हे बघा, सर्व घेतलंय आणि आता चाललोय घरी. तर पॅकिंग पण करायची आहे, तर मी तुम्हाला दाखवतो काय काय घेतलंय ते. आणि गणपतीची तयारी झालेली आहे. गणपतीसाठी लागणारं सामान आहे ते आणलं, ते दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, इकडे खाली आहे. हे बघा, अजून पण आहे, ते तुम्हाला मी दाखवतो पूर्ण सविस्तर काय काय आणलंय ते. तर मंडळी आपण बघूया इकडे काय काय आणलंय ते. या आहेत माळा गोंड्यांच्या. परत हे इकडे पूजेचं सामान आहे, आपण शैलेशकडनं मागवलेलं. हे बघा, दोन पिशवी आहेत, एक आमच्याकडे आणि एक आहे मामाकडे. हे परत आहेत गोंडे. हे बघा, हे असं आहे पूजेचे सामान. हे बघा, ह्याच्यामध्ये सर्व काय आहे. अगरबत्ती आहेत पाच प्रकारच्या, परत हा धूप आहे, हे इकडे गंधक आहे आणि धूप वगैरे आहे इकडे सगळं. हा असा किट आहे आणि हे आहे आरतीचं बुक. हे बघा, हे माळा आहेत. ह्या माळा आम्ही नालासोपाऱ्यावरनं आणलेल्या आहे. हे बघा, या आपण डेकोरेट करणार आहोत, तर त्याच्यासाठी लावणार आहोत आपण हे. हे बघा, आणि सेम असाच हा किट आहे, हा आहे. आणि हा मिळाला आहे मला चारशे पंच्याहत्तर रुपयाला. चांगला आहे, आम्ही दरवर्षी घेतो त्यांच्याकडून. आणि अगरबत्त्या मस्त असतात, एकदम वास एकदम मस्त येतो. इकडे पण ह्या माळा आहेत. हे बघा, अजून दाखवतो तुम्हाला मी. इकडे आमची दक्षू आहे. हे बघा, या बहिणींच्या नावात कन्फ्यूज होतं रे. <clears throat> हे बघा, हे तुम्हाला मी तिकडे जाऊन दाखवतो काय काय आहे ते. ती कंटी कुठे गेली? हा कंटी कंटी आहे इथे. कंटी पण घेतली मंडळी. हे बघा, मस्त कंटी आहे. ही आमच्या गणपतीसाठी घेतली. ही आहे मामाच्या गणपतीसाठी. त्यांचा दोन फुटाचा गणपती, आमचा तीन फुटाचा गणपती आहे. हे इकडं मस्त अगरबत्ती आहे, मस्त छान वास येतोय ना. हे बघा, कारण की आमचा गणपती आहे अकरा दिवस, तर अगरबत्ती लागेल, तर त्याच्यासाठी आणलेत मोठ्या अगरबत्त्या. हा इकडं आहे काजू मोदक. हे बघा, हे पण दोन आणलेत, एक आमच्याकडे आहे, एक मामाकडे. हे बघा, परत थोडा धूप वगैरे आणला आहे, कारण की हा मला वाटतं पुरणार नाही, तर आहे धूप. हे बघा, अजून आहे हा हा धूप आहे, ह्याला मग छान असा वास येतो. हे बघा, तोही आणला आहे. परत हे छोटे मोदक, हे कडकवाले मोदक आहेत. हे बघा, हे पण दोन आणलेत. हे काय, परत हे एक आहे आणि हे आहे शेवबुंदी. हे बघा, हे पण दोन आणलेत. हे बघा इकडे आहे. आणि चॉकलेट पण आणलेत, कारण की मुलं आरतीला वगैरे येतील, तर त्याच्यामध्ये आपण त्यांना प्रसादी म्हणून देऊया. हे ना, ते कशात ठेवलेत मी?
हे काय इथे फाय
तर मंडळी, हे सगळं आणलेलं आहे आणि हे तुम्हाला दिसतंय. हे बघा, ही आहे आमच्या गणपतीची खरेदी.